नमस्कार, मी पूजा खेडकर, मी रांजण गणपती येथून आलेले आहे. आपण या ताईंना एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिले होते. आपण त्यांना विचारू की त्यांना का अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय होत होते आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर किती फरक पडला आहे, आपण ते त्यांच्याच तोंडून ऐकू. ताई, तुमचं नाव काय?
वैशाली विष्णू नवले. मी
अमृत ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
मला तसं म्हणजे हातपाय वगैरे दुखतात आणि पिरियडचा पण प्रॉब्लेम होता आणि थायरॉईडचा पण प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे मी हे औषध घ्यायचं ठरवलं म्हणजे. पण मला हे औषध घेतल्यानंतर आठ दिवसातच पिरियड आली आणि त्याच्यानंतर परत एक महिन्यानंतर रेग्युलर आली. त्याच्यामुळे पिरियडचा प्रॉब्लेम पूर्ण संपला आता.
अजून
आणि आमच्या आईला पण शुगरचा त्रास होता आणि बीपीचा पण होता.
हं.
आईचं एक ऑपरेशन होतं, तर ऑपरेशन थांबलं होतं म्हणजे बीपी शुगरमुळं.
तुमच्या रिपोर्ट
पण हे औषध घेतल्यामुळं एक महिन्यातच बीपी आणि शुगर कमी झालं. दोन गोळ्या खात होती सकाळ संध्याकाळ, त्याच्याऐवजी आता एक एकच गोळी घेते आणि हे औषध घेते, तर ऑपरेशन झालं म्हणजे.
हं.
त्याच्यामुळं आईला पण चांगला म्हणजे एकदम यशस्वीरित्या फरक पडला.
आणि तुम्हाला बीपीचा त्रास होता वाटतं ना?
हा मला आहे, पण मी म्हणजे अजून पाहते, म्हणजे तसं होतोयच कमी. मी दररोज गोळी खात होते, पण आता दोन तीन दोन तीन दिवसांनी एक गोळी खाते. काही दिवसांनी मला वाटतंय की ती कमीच होईल, म्हणजे बंदच होऊन जाईल असं.
ओके. आणि सासूबाईंना काय फरक पडला?
बीपीची गोळी.
सासूबाईंसाठी पण घेतलं?
हातपाय हातपाय दुखत होते सासूबाईंचे, त्यांना पण बराच फरक पडला.
हं.
म्हणजे चालता येत नव्हतं सरळ.
आता चालता येतं का?
हो, चालता येते आता असं.
ओके, चालतंय. मग आता तुम्ही लोकांना काय संदेश देता ह्याच्यातून?
नाही, लोकांनी तर हे औषध घेतलंच पाहिजे. खरोखरच हे म्हणजे अमृतच आहे सगळ्यांसाठी. आणि दवाखान्यात जाण्यापेक्षा, दवाखान्यात सहज सोनोग्राफी वगैरे करण्यापेक्षा हे औषध घेतले तर शरीरातले म्हणजे सगळेच आजार दूर होतात, असं तरी मला वाटतंय. मी हेच लोकांना सांगू इच्छिते की सगळ्यांनी अमृत ज्यूस घ्या, म्हणजे आपल्या शरीरात कळत न कळत असणारे टॉक्सिन्स वगैरे निघून जातात.
ओके, चालेल. Thank you madam.